मुंबई येथील हिंदुजा रुग्णालयात मृत्यू झालेले वरणगे तालुका करवीर येथील कृष्णात पाटील वय सत्तेचाळीस यांचा मृतदेहच बदलल्याचे अंत्यसंस्काराच्या वेळी लक्षात आले. वृद्धाचा मृतदेह पाहून स्मशानभूमीत एकच खळबळ उडाली. हा प्रकार लक्षात येताच नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. रुग्णवाहिका चालकाला या प्रकरणात धारेवर धरण्यात आले. तसेच फोन करून हिंदुजा हॉस्पिटल प्रशासनाला देखील जाब विचारण्यात आला. सगळा प्रकार लक्षात येताच बदललेला मृतदेह मुंबईला परत पाठविला. गुरुवारी रात्री उशिरापर्यंत कृष्णात पाटील यांचा मृतदेह आणण्याची प्रक्रिया सुरू होती. याबाबतची माहिती अशी की वरणगे येथील भैरवनाथ हायस्कूलमध्ये असणारे शिपाई पदावर काम करणारे कृष्णात महादेव पाटील हे गेल्या दहा दिवसापासून आजारी होते. आजार बळावल्यामुळे हिंदुजा हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. तेथे कृष्णात यांचा गुरुवारी पहाटे आकस्मिक मृत्यू झाला. त्यावेळी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यासोबत पत्नी आणि नातेवाईक उपस्थित होते. दृष्टपुष्ट आणि आपल्या कुटुंबाप्रमुखाचा आकस्मिक मृत्यू झाल्याने त्यांची पत्नी व भाऊ भेदरलेल्या अवस्थेत होते. यावेळी हॉस्पिटल प्रशासनाने नातेवाईकांना कृष्णात यांच्या मृतदेहाऐवजी शहात्तर वर्षीय व्यक्तीचा मृतदेह कापडामध्ये गुंडाळून दिला. मृतदेह घेऊन नातेवाईक ॲम्ब्युलन्सद्वारे सहा तासाचा प्रवास करून वरणगेत आले. कापडामध्ये गुंडाळलेला मृतदेह ग्रामस्थांनी थेट स्मशानभूमीत अंत्यसंस्कारासाठी नेला. शेवटचे पाणी पाजण्यासाठी मृतदेहाच्या चेहऱ्यावरील त्यावेळी मृतदेह कृष्णात यांचा नसून दुसऱ्याच व्यक्तीचा असल्याचं मुलाच्या लक्षात आलं. ही बाब ग्रामस्थ व नातेवाईकांच्या निदर्शनास आली आणि एकच खळबळ माजली. यावेळी संबंधित रुग्णवाहिकेच्या चालकाला धारेवर धरले. तसेच हॉस्पिटलमध्ये फोन करून मृतदेह बदलल्याची घटना सांगितली. त्यावेळी हॉस्पिटलकडून झालेली चूक मान्य करण्यात आली असून कृष्णात यांचा मृतदेह हॉस्पिटलमध्ये आहे, तो पुन्हा घेऊन जाण्यासाठी नातेवाईकांना सांगण्यात आले. त्यामुळे बदललेला मृतदेह घेऊन ॲम्ब्युलन्स मुंबईकडे रवाना झाली आणि त्यानंतर रात्री कृष्णात याचा मृतदेह आणण्यात आला.